मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस शिपाईचा जो कट ऑफ असणार आहे तो कट ऑफ या ठिकाणी आपण अंतिम कट ऑफ काय असू शकतो या संदर्भात प्रेडिक्शन बघणार आहोत. तर बघा, यापूर्वी देखील आपण कट ऑफचे व्हिडिओज बघितले विद्यार्थी मित्र, मात्र त्यानंतर विद्यार्थ्यांच्या अनेक कमेंट्स, मेसेज आणि एस एम एस जे आहेत ते प्राप्त झाले आणि त्यानुसार आपल्याला जो आहे अजून विद्यार्थ्यांचे काही मार्क्स कळाले. तर त्यानुसार आपण या ठिकाणी कट ऑफ हा अजून वाढून किती प्रेडिक्ट होऊ शकतो हे या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम विद्यार्थी मित्रो, आता ओपन कॅटेगरीसाठी, ओके, ओपन कॅटेगरीसाठी हा जो कट ऑफ आहे हा एकशे तीस ते एकशे पस्तीस गुणावरती असू शकतो आणि हा जो आहे हा मुले, ओके, ओपन कॅटेगरीचे मुले याकरता हा कट ऑफ आहे. तर फिमेलसाठी हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रो हा एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस दरम्यान या ठिकाणी असू शकतो. बघा, आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर कट ऑफ हा खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी आपल्याला ठरू शकतो. पहा, आता O B C O B C या कॅटेगरीकरता विद्यार्थी मित्रो जर आपण म्हटलं की कट ऑफ हा काय असू शकतो बरं सर, तर पहा ओ बी सी कॅटेगरीकरता जो मेल कट ऑफ आहे, ओके, मेल म्हणजे मुले, तर या ठिकाणी मुलांसाठीचा जो कट ऑफ आहे हा असू शकतो एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस गुणांदरम्यान. आणि मुली मुलीसाठी हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्र हो हा या ठिकाणी हा एकशे वीस ते एकशे पंचवीस गुणांदरम्यान असू शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, पुढची कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी. तर एस सी कॅटेगरीकरता विद्यार्थी मित्रो male, okay, S C male मुले याकरता हा जो आहे हा एकशे अठ्ठावीस ते एकशे गुण एकतीस गुणांदरम्यान असू शकतो. किंवा फिमेलसाठी आपण म्हणूया तर हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्र हो हा एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस किंवा यापेक्षाही कमी हा कट ऑफ असू शकतो. जनरल जर बघितला आपण तर या ठिकाणी एस सीच्या मुलींचा जो कट ऑफ आहे हा विद्यार्थी मित्र हा खूप डाऊन जातो. त्यामुळे आपण असं देखील म्हणू शकतो की हा जो कट ऑफ आहे हा एकशे वीस ते एकशे बावीस गुणांदरम्यान देखील असू शकतो. ओके, चला मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी देखील चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या पुढील व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहतील. आणि आता आपण आपल्या चॅनलवरती विद्यार्थी मित्रो पुढील जी पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता याचे यापूर्वी झालेले मुंबई पोलीसचे किंवा इतर ज्या पोलीस भरती झाल्या सर्व जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. त्याकरता तुम्हाला जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न पहा. पुढचं या ठिकाणी आपल्याला दिसते की एस टी कॅटेगरीसाठी, आता एस टी या कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा मेलचा एकशे पंचवीस ते एकशे तीस गुण आपण म्हणू शकतो. ओके, मुले. त्यानंतर फिमेलसाठी आपल्याला हाच कट ऑफ जो आहे हा विद्यार्थी मित्रो किती लागू शकतो, तर हा जो आहे एस टी कॅटेगरीचा हा एकशे सोळा ते एकशे वीस गुणांदरम्यान लागू शकतो महिलांचा. ओके, बघा या ठिकाणी कट ऑफ हा डाऊन जाण्याची शक्यता काय आहे, तर यामध्ये विद्यार्थी मित्रो मध्ययुगीन आणि प्राचीन इतिहासावर आधारित बरेच प्रश्न आले होते आणि जे विद्यार्थ्यांना अनप्रेडिक्टेबल होते. ओके, चला पुढचं बघा, पुढची कॅटेगरी या ठिकाणी आपण बघूया. तर पुढील कॅटेगरी आहे ओ बी सी. तर ओ बी सी करता विद्यार्थी मित्रो एकशे सत्तावीस ते एकशे तीस गुणांदरम्यान हा कट ऑफ राहू शकतो. बघा ओ बी सीचा कट ऑफ जो आहे हा एकशे सत्तावीस ते एकशे तीस गुणांदरम्यान असू शकतो. आणि फिमेलच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर हा कट ऑफ विद्यार्थी मित्रो एकशे वीस ते एकशे पंचवीस गुणांदरम्यान या ठिकाणी राहू शकतो. ओके, त्यानंतर विजय कॅटेगरी. विजय कॅटेगरीचा विद्यार्थी मित्रो दरवेळेस कट ऑफ हा हाय जात असतो. बघा विद्यार्थ्यांना मिळालेले मार्क्स आणि त्यानुसार आपण या ठिकाणी हा कट ऑफ जो आहे हा प्रिडिक्ट करत आहोत. तर विजय कॅटेगरीसाठी हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रो एकशे एकतीस ते एकशे चौतीस दरम्यान असू शकतो आणि फिमेलचा कट ऑफ देखील त्याचबरोबरला येत असतो विद्यार्थी मित्रो. तर आपण एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस गुणांदरम्यान हा कट ऑफ आपण लागेल असं म्हणू शकतो. ओके, चला पुढची बघा, पुढे एन टी बी कॅटेगरी. तर एन टी बी कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे एकशे एकतीस ते एकशे तेहतीस गुणांदरम्यान असू शकतो, एकशे एकतीस ते एकशे तेहतीस. आणि एन टी बी कॅटेगरीतील मुली ज्या आहेत त्या मुलीकरता हा जो आहे एकशे सव्वीस ते एकशे तीस गुण असू शकतो. ओके, त्यानंतर पुढचा आहे विद्यार्थी मित्रो एस बी सी कॅटेगरीकरता. आता एस बी सी कॅटेगरीच्या जागा आणि ते या ठिकाणी अर्ज बघता या ठिकाणी एस बी सी कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीस गुणांदरम्यान असू शकतो, एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीस. आणि एस बी सी फिमेलचा जो कट ऑफ आहे हा एकशे सोळा, ओके बघा एकशे सोळा ते एकशे वीस, एकशे सोळा ते एकशे वीस गुणांदरम्यान हा असू शकतो. त्यानंतर S E B C, okay आता एस ई बी सी कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे मुलांचा विद्यार्थी मित्र एकशे एकोणतीस ते एकशे बत्तीस आणि ज्या फिमेल आहेत तर म्हणजे मुलींकरता हा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी विद्यार्थी मित्र किती असणार आहे तर एकशे बावीस ते एकशे पंचवीस गुणांदरम्यान असू शकतो. ओके, त्यानंतर ई डब्ल्यू एस. आता ई डब्ल्यू एस कॅटेगरीकरता विद्यार्थी मित्रो हा जो कट ऑफ आहे हा एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस गुण मुले आणि मुली ज्या आहेत त्या या एकशे बावीस ते एकशे सत्तावीस किंवा त्या दरम्यान हा कट ऑफ जो आहे हा राहू शकतो विद्यार्थी मित्रो.
चला आता बघा या ठिकाणी आपल्याला काय आहे तर जे ओपनचा जो कट ऑफ असणार, ओके, खेळाडू ओपन कॅटेगरीमधील खेळाडू खेळाडू जे आहेत तर यांचा कट ऑफ हा विद्यार्थी मित्रो एकशे बघा या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर यांचा जो कट ऑफ आहे हा एकशे पंधरा ते एकशे वीस गुण दरम्यान, ओके, एकशे पंधरा ते एकशे वीस. आणि जे प्रकल्पग्रस्त कॅटेगरी आहे, ओके, प्रोजेक्ट अफेक्टेड जे आहे तर यांचा एकशे पंचवीसपर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. बघा आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे जे अनाथ आहेत, अनाथ असतील, ओके, तर अनाथांकरता विद्यार्थी मित्रो या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की एकशे वीस गुण जे आहेत हे सेफ झोन आहेत. ओके, एकशे वीस गुण ज्यांना आहेत ते सेफ झोनमध्ये आहे आपण असं म्हणू शकतो. बघा अशा पद्धतीनं आपण जे आहे कट ऑफ ज्या ठिकाणी प्रिडिक्ट केलेले आहेत विद्यार्थी मित्रो. आता एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे ज्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओज तुम्हाला लगेच मिळून जातील. ओके, आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रो, आपण हा जो काही कट ऑफ या ठिकाणी प्रेडिक्ट करत आहोत तर हा जो कट ऑफ आहे हा आपल्याला विद्यार्थ्यांचे जे गुणांचा अंदाज आला आहे, ओके, मिळालेल्या गुणांचा एक ओव्हरऑल विद्यार्थ्यांना जे काही गुण मिळाले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांनी मॅसेजद्वारे, एस एम एसद्वारे, कमेंट्सद्वारे जे गुण सुचवलेले आहेत तर त्यानुसार आपण काय हा अंदाजे कट ऑफ आहे. ओके, हा कट ऑफ काय आहे, अंदाजे कट ऑफ आहे, प्रेडिक्टेबल कट ऑफ आहे. तर अचूक कट ऑफमध्ये जे आहे या ठिकाणी दोन ते तीन गुणांची तफावत ही असू शकते. ओके, या ठिकाणी आता जे आहे आपल्याला खूप लवकरच जे आहे या ठिकाणी फायनल गुण देखील कळणार आहेत आणि मेरिट देखील या ठिकाणी लागणार आहे. नक्कीच तुमचा निकाल हा लवकरात लवकर लागेल. ओके, बघा आता विद्यार्थी मित्र खूप महत्त्वपूर्ण म्हणजे पोलीस भरतीच्या ज्या काही अपडेट्स आहेत, ओके, पोलीस भरतीच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, पोलीस भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जे बेल आयकॉन असतं त्या ठिकाणी जे बेल आयकॉन येतं त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी व्हिडिओजच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहतील. ओके, चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.